मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते, जेणेकरून त्यांचा आर्थिक स्तर उंचावेल आणि त्यांना आर्थिक स्वावलंब मिळेल. मात्र काही बहिणींनी या योजनेला सुरुंग पाडून शासनाची फसवणूक केल्याची बाब समोर आली आहे आणि याद्वारे जवळपास शासनाला 450 कोटी रुपयांना गंडवले आहे. त्यामुळे शासन या अपात्र महिलांवर कठोर कारवाई करणार का, असा सवाल माध्यमाद्वारे विचारण्यात येत आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज, आपण पाहताय Mr.DhikuMama ऑफिशियल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि हीच योजना महायुती सरकारला निवडणुकीत यश संपादन करण्यासाठी संजीवनी देखील ठरली आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर कोणतीही छाननी न करता अर्ज स्वीकारण्यात आले होते. त्यामुळे काही अपात्र महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळाला होता. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्रालयाकडे या संदर्भात तक्रार आल्या होत्या. त्यामुळे शासनाने अपात्रतेचे निकष लावून जवळपास 5 लाख महिलांना अपात्र ठरवले होते. अपात्रतेच्या निकषानुसार नंबर 1, कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असता कामा नये, त्यासाठी शासनाने उत्पन्नाचा दाखला मागविण्यात आला होता. नंबर 2, घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असता कामा नये, त्यासाठी शासनाने परिवहन विभागाकडून चारचाकी असणाऱ्या महिलांची यादी मिळवली होती. नंबर 3, घरामध्ये कोणाला शासकीय नोकरी असेल तर त्याचेही नाव वगळण्यात आले. नंबर 4, जर एखाद्या महिलेने आंतरराज्य विवाह केला असेल तर तिचेही नाव या योजनेतून कमी करण्यात आले. उदाहरणार्थ, जर एखाद्या महिलेने महाराष्ट्राबाहेरील व्यक्तीसोबत लग्न केले असेल तर तिलासुद्धा अपात्र ठरविले. नंबर 5, महाराष्ट्र शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यासुद्धा महिलांना अपात्र ठरवले. जवळपास 5 लाख महिला अपात्र ठरल्या असल्या तरी जुलै ते डिसेंबर दरम्यानच्या काळात देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, अशी माहिती महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. यामुळे दरमहा 1,500 रुपये प्रमाणे जुलै ते डिसेंबर या 6 महिन्यासाठी 5 लाख अपात्र महिलांना देण्यात आलेली 450 कोटीची शासनाची रक्कम पाण्यात गेली आहे. महायुतीने निवडणूक जाहीरनाम्यात हे अनुदान 1,500 रुपयेवरून 2,100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. सरकारची आर्थिक परिस्थिती आधीच कमजोर असताना दरमहा 600 रुपये वाढ केल्याने सरकारच्या तिजोरीवर बोजा पडणार आहे. यामुळेच अर्थसंकल्पापूर्वी घाईघाईत 5 लाख महिलांना अपात्र ठरून शासनाने बोजा कमी करण्याचा प्रयत्न केला आहे का, असा सवाल माध्यमाद्वारे सरकारला विचारला जातोय. आणि लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता लवकरच पात्र बहिणींच्या खात्यात पडणार आहे, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.